तर काही वातावरणामुळे, वातावरणातील असणाऱ्या बदलामुळे त्यांचा दौरा हा रद्द करण्यात आलेला होता. परंतु लवकरच त्यांचा दौरा जो कधी असेल तो आपल्याला कळवण्यात येतो. परंतु चोवीस तारखेला महाराष्ट्राचे नेते आणि आत्ता राष्ट्रीय सरचिटणीस आदरणीय विनोदजी हे चोवीस तारखेला रत्नागिरीमध्ये येणार आहेत. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग महायुतीच्या कार्यकर्त्यांचा आढावा घेणार आहेत. तिथले असणारे बुद्धिजीवीचं संमेलन घेणार आहेत. त्यामुळे डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील्स आणि हे सगळी मंडळी असणार आहेत. स्वयंवरला हॉल जो आहे त्या हॉलमध्ये सकाळी साडेनऊ वाजताच त्यांची त्यांच्यासमोर ते हितगुज करणार आहेत. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये एक मोठी जाहीर सभा अमितजींची ही लवकरच त्यांची तारीख ज्यावेळेला आमच्या आमच्याकडे येईल तेव्हा आम्ही तुम्हाला कळवू.
सर
वातावरणाचा बदल म्हणजे नेमका काय सर?
सर, यावेळेला
वातावरणीय बदल म्हणजे नागपुरात झालेलं कमी मतदान किंवा.
वातावरणातील बदल याचा वातावरणातील बदल आपण चुकीचा अर्थ काढताय. वातावरणातील बदल आणि राजकीय बदल याच्यामध्ये फार जमीन आसमानाचा फरक असतो. हवामान खात्याचा जो अंदाज असतो त्या अंदाजाप्रमाणे ही मोठी मंडळी आहे. त्यामुळे एकही दिवस यांचा वाया जाऊ नये हे फार महत्त्वाचं असतं. एखाद्या ठिकाणी ज्यावेळेला पाऊस पडणार किंवा असं काही वातावरण, ढगाळ वातावरण ज्यावेळेला होतं त्यावेळेला त्या ठिकाणी त्या ठिकाणी असा प्रवास करणं हे उचित नसतं. आणि असा जर अंदाज जर दिला असेल तर त्या अनुषंगाने ते त्यांचा वेळ कुठेतरी या सगळ्या विषयांमध्ये घालवणं हे योग्य नाही. म्हणून मग त्यांच्याकडे पूर्णच्या पूर्ण सात दिवसाचा एक शेड्यूल हा तयार असतो आणि हा सात दिवसाच्या शेड्यूलमध्ये मग ते सर्व तपासून घेत असतात आणि मग त्या संदर्भातले ते निर्णय घेत असतात.
सर
त्यामुळे मग त्या संदर्भातला निर्णय जो आहे तो त्यांनी घेतलेला आहे.
सर पहिल्या टप्प्यामध्ये.